आज आपण जन्मपत्रिकेतील अष्टमस्थानांचा नात्यांशी कसा संबंध येतो हे समजून घेणार आहोत. मृत्यू हे मानवी जीवनाचे शाश्वत सत्य आहे. आपल्या सहवासात असणारी आपली प्रिय व्यक्ती ही कायमची आपल्याला सोडून जाते. कधी ती आजी असते, कधी आजोबा, तर कधी बाबा, तर कधी आई किंवा आपल्या जवळच्या नात्यातील प्रियजन. सगळ्यांनाच माहीत असतं की एक दिवस या भूतलावरून जायचेच आहे. जन्म घेतलेली प्रत्येक व्यक्ती कधी ना कधीही मरणारच हे अटळ आहे. पण आपल्या प्रिय व्यक्तींपासून, आप्तस्वकीयांपासून दुरावणार आहोत ही कल्पनाच असह्य आणि अस्वस्थ करणारी असते. पण मृत्यू हा आवश्यकही आहे, कारण माणसाचा जन्मच हा मुळात पूर्वजन्माचे प्रारब्ध भोग भोगण्यासाठी झालेला असतो. त्यामुळे जीवनातील भोग भोगून संपले की जावेच लागते. जीवनाचे सारच आहे की जगात येताना आपणाकडे देह असतो, नाव नसतं. जग सोडताना नाव असतं पण देह नसतो. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्य. या आपल्या आयुष्याची दोरी किती आहे याचे मोजमाप आमचे ज्योतिषातील अष्टम स्थान करतं. मृत्यूचा विचार करणं हे प्रत्येकासाठी दुःखदायीच आहे, पण काय करणार, शाश्वत सत्यही आहे आणि ते नाकारता येत नाही. त्यामुळे आहे ती परिस्थिती स्वीकारा आणि आयुष्य चांगल्या रीतीने जगा, असे सांगणारे हे अष्टमस्थान. अष्टम स्थानाचा विचार हा मुख्यतः आयुर्दाय विचारासाठी केला आहे. एखादी व्यक्ती आजारी पडली की ज्योतिषाकडे येणाऱ्यांचा प्रश्न हाच असतो की किती काळ आहे, ऑपरेशन करायचं का, केला तर व्यक्ती बरा होईल का, हॉस्पिटलमधून बरा होऊन घरी येईल का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे ही अष्टमस्थानाकडे आहेत. कोरोना महामारीच्या काळात कुठेतरी अधिक प्रमाणातच अष्टमस्थान ॲक्टिव्ह होते असे म्हणायला हरकत नाही. अष्टमस्थान, अष्टम हे सप्तमाचे द्वितीय स्थान असल्याने वैवाहिक जीवनातील पती-पत्नींच्या दैनंदिन संपर्काचं स्थान, विवाहामुळे प्राप्त होणाऱ्या धनाचेही स्थान आहे. तसंच हे गूढ स्थान आहे. याच्यामध्ये गुप्त प्रेम प्रकरणं या स्थानावरून बघतात. सासरच्या माणसांची आर्थिक स्थिती, दत्तक पुत्र, भावंडांचे आजार, जातकाच्या गुप्त गोष्टी, कौटुंबिक कलह यांचाही विचार येथे केला जातो. जीवनाच्या सर्व ताणतणावाला कंटाळलेला माणूस आता ही संसाराची मोहमाया पुरे झाली असा विचार करतो, तेव्हा हेच अष्टमस्थान मोक्ष त्रिकोणाचा गाभा असल्याने आपले वास्तव्य या जगात किती काळ आहे याचे सम्यक ज्ञान करून देते. म्हणून आद्य शंकराचार्यांनी म्हटलं आहे, पुनरपि जननम पुनरपि मरणम. हे जीवनाचं चक्र जोपर्यंत व्यक्ती मोक्षाला जात नाही तोपर्यंत सुरूच राहणार आहे. इतकी महानता या अष्टम स्थानाची आहे. अशा प्रकारे ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील अष्टम स्थानाचा नातेसंबंधाशी कसा विचार केला जातो हे आपण पाहिलं. आता पुढील भागात कुंडलीवरून नवम स्थानाचा मानवी जीवनात नात्यांशी कसा संबंध येतो याची माहिती पाहणार आहोत. अशाच नवनवीन विषयांसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडल्यास सर्व प्रियजनांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपली नाती समृद्ध होतील.